सर वाले सर बोलतोय संगनकार नमस्कार नमस्कार नम, नमस्कार, नमस्कार। काय नाही आता बघितले तुमचं पोस्ट वगैरे इतर ग्रुपवर टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये हा नेमकं काय झालं सर काय झालं सर माहिती का चौदा ऑक्टोबरला जो शासन आदेश काढला होता हो त्या शासन आदेशाप्रमाणे एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पा अनुदान मिळालं पाहिजे याकरता मी त्यावेळेला तत्कालीन शिक्षण मंत्री आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री यांना खूप विनंती केली म्हणजे ते तर त्यावेळेला देत नव्हते डिसेंबर पासूनच द्यायचं असं म्हणून होते पण मी त्यांना समजवून हातपाय जोडून सगळ्या शिक्षकांची व्यथा मांडून एक जून दोन हजार चोवीस पासून देण्यासाठी सभागृहामध्ये त्यांना म्हणजे बोलायला लावलं म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी संध्याकाळची त्यांची जी मंत्रिमंडळाची बैठक होती त्याची परवानगी घेऊन सभागृहामध्ये घोषणा केली त्यासाठी आपण खूप प्रयत्न केले होते सगळ्यांना तुम्हाला ही माहिती सगळ्यांना माहिती मी होतो ना तुमच्या बरोबर त्यानंतर हिवाळी अधिवेशनात तरतूद करतो असं सांगितलं होतं तेव्हा काही तरतूद झाली नाही पुन्हा नंतर जेव्हा जेव्हा पाठपुरावा केला आपण जानेवारी पहिल्यापासून तर आत्तापर्यंत तर त्यावेळेला प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री त्यानंतर उपमुख्यमंत्री सर्वांच्या भेटी घेतल्या आपण शिक्षण मंत्री डिपार्टमेंटचे लोक या सगळ्यांकडे मी तर जर आठवड्याला तुम्ही पाहिलं तर आठवड्याला जायचो शिक्षक माझ्या सोबत असायचे आणि आपण एकदम तळबळीने प्रत्येक टेबल टू टेबल जाऊन चौकशी केली कुठे फाईल आहे काय आहे आणि सगळीकडनं आपल्याला एकच उत्तर यायचं की होणार आहे घेतलेला विषय मुख्यमंत्र्यांकडे गेले त्यांनी पण सांगितलं पॉझिटिव्हली की बाबा होत आहे आपण विषय घेतला आता अर्थसंकल्पामध्ये आपण करूया बरोबर तर त्यानंतर पुरवणी झाली पुरवणीला काही आलं नाही मग शेवटी पुन्हा मग आम्ही जबाबदारी मी तर पुढाकार घेऊनच सगळ्यांना आमदारांना जमवलं की म्हटलं नाही आपल्याला काहीतरी करायला पाहिजे दहा तारखे तारखेला अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये घोषणा केली पाहिजे तर वीस पंचवीस आमदारांना घेऊन मी काय केलं त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली बरोबर आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं की झालंच पाहिजे कुठल्या परिस्थितीमध्ये पुन्हा अर्धस झाला त्याच्यामध्ये सुद्धा चक्र सगळीकडे शिक्षकांची नाराजी पसरली असं कोणी कोणी विचार शिक्षक काय अवस्था सगळ्यांची आपल्याला माहिती आहे आता आपण शिक्षक होतोय एवढी वाईट अवस्था शिक्षकांची नसते हो आणि किती प्रयत्न करतो आपण मला खूप वाईट वाटतं या गोष्टी आज मी टीव्ही नाईनशी बोलताना अक्षरशः भाऊ झालो होतो की आज आपले शिक्षक वाईट अवस्थेमध्ये चालले करतोय या अशी अवस्था शिक्षकांची नसतो आणि ते सोडवण्यासाठी आपण सभागृहामध्ये गेलोय ना बरोबर मी तर अनेकांना सांगितले हे झालं नाही तर आम्हाला एकदम कडक पावलं उचलावं लागतील मग आज काय केलं मी आणि अभ्यंकर साहेबांनी काल परदेशी बसलो आणि अभ्यास केला त्याच्यामध्ये जे काय बजेट मांडलेलं आहे तर त्या बजेटमध्ये आम्हाला असं दिसलं की चोवीस हजार कोटी रुपयाची तरतूद वर्षभरासाठी दिसते तर त्या तरतुदीमध्ये पगाराच्या दोन हजार कोटी रुपये एक्स्ट्रा आहेत म्हणजे आपल्याला लागतात बावीस तेवीस कोटी रुपये सव्वीस हजार कोटी आहेत डबल तर मग दोन हजार कोटी रुपये एक्स्ट्रा दिसत आहेत आणि आपल्याला किती लागणार आठशे कोटी या वर्षात तरी आहेत आणि येणाऱ्या पंचवीस सव्वीस ला आठशे कोटी लागते म्हणजे पंधराशे ते सोळाशे कोटी रुपये दोन वर्षाला आपल्याला लागणार आहेत म्हणजे दोन हजार कोटी रुपये आहेत कि नाही Oh. हे जर काय मधून या मध्ये जर परावर्तित केले टप्प्याच्या तर ते आ, का होऊ शकतंय आम्ही अभ्यास करून काल सगळ्या आमदारांना समजावून सांगितलं सगळ्या आमदारांची आम्ही दोघा तिघांनी मिळून बैठक घेतली आणि दादा भुसेना पहिल्या शिक्षण मंत्र्यांना आणि त्यांच्या पहिल्या लक्ष ले गोष्ट आणून दिली की आता असं आहे आपल्याकडे निधी शिल्लक आहे या निधीचा उपयोग आपण केला परावर्तित करण्यासाठी प्रयत्न केले तर होईल आता निधी परावर्तित करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जर सांगितलं अर्थमंत्र्यांना अर्थमंत्री तयार झाले तर सभागृहाचे नेते जे म्हणजे सभापती आमचे आहेत त्यांची परवानगी जर घेतली तर शंभर टक्के तो निधी परावर्तित करू शकतो मग कालपासून एकही दिवस गप्प नाही बस आमदार दोघांनी मिळून मी पत्र स्वतः तयार केलं त्याच्यावर आज सुद्धा सगळ्या शिक्षक आमदारांच्या पदवती आमदारांच्या आपल्याची जे सहमत आहे त्याच्या आमदारांच्या आम्ही त्याच्यावर घेतल्या आणि सकाळी पुन्हा आज मुख्यमंत्र्यांना मी स्वतः आजगावकर सर असतील अभ्यंकर साहेब असतील आम्ही तिघ भेटलो आणि त्यांनाही पटवून दिले की साहेब आम्ही एक्स्ट्रा काही निधी मागत नाही तुम्ही जो काही निधी दिलाय त्याच निधी निधीमधून करा ना तुम्ही बरोबर त्यांना सगळी वस्तू समजून सांगितली आठ मार्चला महिला दिनाच्या निमित्ताने महिलांनी स्वतःच्या तोंडाला बसून घेतलं जेलवर आंदोलन केलं विदारक गोष्ट आहे साधी गोष्ट आपण करायला पाहिजे ना हो हो सांगितलं की मी ताबडतोब अर्थमंत्र्यांशी बोलतो आणि त्यांना करायला बर बरं बरं उद्या दिल्ले असे जर किरण आहेत सर बघा आता प्रामाणिकपणे झटत आपल्याला कामच नाही सर काय झालं सर लोकांच्या मत काय माहिती का आमदार महोदय सुद्धा आहे ना म्हणजे मी जेव्हा जेव्हा आता बोलतो ना या वीस चाळीस वाल्यांचं का जसं म्हणजे आमदार महोदय प्रयत्न करत असले तरी त्यांचे प्रयत्न कमी आहेत काही आमदार म्हणजे आमदार लोक प्रयत्नच करत नाही असा आरोप करतात ते खरं आहे का नाही नाही कस नाही तुम्हाला खरं सांगू का नाए, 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 कसे सर आता कसं माहितीये का माझा आणि आंबेडकर साहेबांचा सा, आमचा पुढाकार नेहमी असतो आणि सगळे आमदार असतील बर आमच्या राजगावकर साहेब असतात सा, सा, खरडे साहेब असतात सा, त्यानंतर किरण सरनाईक असतात अडबाले असतात सगळे सगळ्यांना घेतो पदवीधर आमदार निरंजन आवकरे आहेत त्यानंतर अभिजित वंजारी आहेत त्यांचं धीरज लिंगाडे आहेत यांना सगळ्यांना आम्ही सोबत घेतो की तुम्ही या येतात ते ज्याला ज्याला तांबे आपले आहेत त्यांना जमत जसं जसं त्या लोकांना जमत कसं तसं घेता आता कोणी वेळ देतो कोणी नाही देत पण ज्ञानेश्वर मात्र शंभर टक्के वेळ देतो हे तुम्हाला प्रत्येक माझ्या फोटोतून पुराळ्या साईट सगळीकडे पोहोचतं की नाही हो नाही पण तुम्ही पाहत असाल हो पोस्टिबल रोज नाही सर काय होत सर नाही सर काय झालं लोकांना असं वाटतं आमदारांनी जर प्रयत्न केले ना तर शंभर टक्के काहीतरी होऊ शकतं अशी त्यांची आशा आहे सर कारण त्यांची अवस्था तुम्हाला माझ्यापेक्षा रान करतो वाढे सर मी तर जीवाचं रान करतोय तुम्हाला सांगतो मला पाच सहा दिवसापासून झोप नाहीये या शिक्षकांना आपण जो न्याय दिला तो जो और काढून जर असं होत असेल तर पुढे कसं व्हायचं याची भीती वाटते ना भीती वाटते कधी कधी वाटतं सोडून द्यावं हे सगळं जर होणार नसेल तर काय फायदा मग शिक्षकांना आपण आंदोलन करून आलो ना सर हो आंदोलन करून आझाद मैदान तिथे आंदोलन तिथे दोनशे आहे तेव्हा कुठेतरी आपण आमदार झालोय बरोबर उगाच मिळवण्यासाठी आमदार नाही झालो आपण बरोबर शिक्षकांच्या भावना आहेत सेवेत शिक्षक आहे सर नाही सगळ्या भावना काय होतंय तुम्ही असाल आजगावकर सर असतील दराडे साहेब असतील किंवा सत्यजित तांबे असतील किंवा सर्व आमदार बिचारे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात पण त्यांना असं वाटतं काय खरं नाही म्हणजे सर नहीं, नहीं, तुना दाचर, तुना दाचर, मी आज पण सांगितलंय की जोपर्यंत टप्पा आणण्याचा विषय होत नाही तोपर्यंत मी गप्पा बसणार नाही जो कोणी माझ्या सोबत येईल ना त्याला मी घेऊन काम करेन नाही आले ते नाही आले ना बरोबर बरोबर पण ते बर -बर। तुम्ही प्रयत्न खूप प्रामाणिक वाढवण्यासाठी बघा तसं सगळ्या कामासाठी मी सक्षम आहे पण प्रेशर वाढवण्यासाठी मला अधिक लोकांची गरज आहे लक्षात ठेवा आमदारांची गरज नुसतं माझ्या जोडीला उभं बस माझ्या जोडीला पाच सहा आमदार नुसते उभे राहिले ना तरी नुँ. बस विषय मांडायचो तो, तो मांडतोच मी मांडतो आंबेडकर साहेब म्हणतो आम्ही दोघेही मांडतो बाकी आमदार मांडतात त्याच्या त्याच्यापर्यंत प्रत्येक जण प्रयत्न करतो कुणीही शिक्षक आमदार प्रयत्न करतात असं नाही सगळेचे सगळे आमदार प्रयत्न करतात पण त्यांना जसा वेळ मिळतो असे ते येतात पण यामध्ये आम्ही दोघं अग्रेसिव्हली सातत्याने रोज असतो आणि मी तर तुम्ही बघताय तुम्हाला लोकांना असं वाटायचं फोटो शिक्षण कसले हो तो ते पुरावा आहे उद्या एखाद्या मंत्र्याला भेटलो मुख्यमंत्र्यांना भेटलो उपमुख्यमंत्र्यांना भेटलो तर भेटलो का नाही भेटलो त्याचा पुरावा तर द्यायला पाहिजे की नको तो फोटो टाकला होतो की आम्हाला हाऊस आहे फोटो काढायची लोकांना पुरावा देण्यासाठी की बाबा आम्ही गेलो हे बघा बोललोय हा पुरावा असतो नाही सर काही लोक फार खालच्या लेवलची टीका करतात खूप वाईट वाटत वाईट वाटत खूप वाईट वाटतं काही बोलणार आमचं समजत नाही एक मिनिट सर ऐका जो माणूस प्रयत्न करतो मला जर दुखवण्याचा जर प्रयत्न केला काही लोकांनी काय कसं होईल सांगा ना सर नाही म्हणा कसं होईल सांगा ना नाही म्हणत मला तर दोनच वर्ष झाले आमदार म्हणून पण एखाद्याने अशी पोस्ट टाकल्यानंतर खूप मनाला असं दुःख होतो दुर्लक्ष करतो जाऊ द्या आपल्याला काम करायचंय या लोक एका माणसाच्या बाई आपण सगळ्या लोकांचं हे नाही करायचं नाही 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 हे बघा सर आपल्याला अनुदानाचा विषय कुठल्या प्रति तपश्याचा मिरवायचाच आहे आणि तो झाल्यावर पेन्शनचा विषय असेल अन्य काय विषय असतील टप्प्याने सगळे विषय मिटवायचे कोणामध्ये अशी घास वाटायला लागली नाही सर काय बोलायचं आपण कोणाच्या विरोधात बोलणार नाही काय जेवढा प्रयत्न सर तेवढा केलेला नाही सर त्याचा मी साक्षीदार आहे सर, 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 सर तुम्ही किती प्रयत्न करतात रात्री दीड वाजता जेव्हा तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटले त्याचा साक्षीदार मी ना बरोबर कारण मला मी बाहेर होतो वर्षा बंगल्याच्या तुम्ही रात्री दीड वाजता भेटलेत आणि म्हणून सगळ्या वीस चाळीस वाल्यांना फक्त तुम्ही किरण ना नाही खरं सर म्हणून तर आपण करतोय सर आपलं नाही की बाबा चला विषय सोडून दिला तसं नाही बघा मी तिथेही प्रयत्न करतो मीडियावाल्यांशी बोलतो म्हणजे सगळ्या बाजूने कुठून ना कुठून तरी व्यवस्थित या सगळ्यांच्या गोष्टी लक्षात यायला पाहिजेत याकरता प्रयत्न सुरू आहेत सभागृहाच्या आतमध्ये पण आणि सभागृहाच्या बाहेर पण नाही सर सगळ्या बाजूने चालू आहे माहिती आहे का वाळे सर कसं असं माहितीये का आम्ही दहा लोकांनी एक प्रश्न लावला तर त्याच्या जो कोणी मनुष्य एखादा प्रश्न लागला तर सगळ्यांचे बाकी प्रश्न लागत नाही ते पुन्हा पुन्हा एका ते आम्हाला बोलायचे असतात मग आम्ही काय करतो खूप जसं येईल तसं आता तर पुढच्या आठवड्यामध्ये फार रणकंद होणार आहे सभागृहामध्ये या विषयावरती खऱ्या अर्थाने कसं आता आम्ही सत्तेत जरी असलो तरी आम्ही शासनाला ही जाणीव करून देण्याचा प्रयत्न करतो विरोधक सुद्धा त्यांच्यापर्यंत प्रयत्न करत असतात पण आता आम्ही काय केलंय विरोधक आणि सत्ता जरी असं विषय ठेवणार सगळ्या लोकांना सगळ्या पक्षाच्या लोकांना आम्ही सामावून त्यात घेतलं म्हणजे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या बोलतात ओके सर तुमच्या भावना पोहोचला चुकून काही एखादा शब्द गेला असेल तर त्या बांधवांनी सर नाही वाटेल सर या राज्यातले औषध तालुक्याचे शिक्षक येत की नाही ते माझे शिक्षक बांधव आहेत लक्षात ठेवा त्या शिक्षक बांधवांसाठी मला जे काय करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणे कारण मी गजानन खरात जे जालन्याचे शिक्षक एक्सपायर झाले होते त्यांच्या घरपर्यंत जाऊन आलेलो आहे त्यानंतर शिवाजी पावले नाशिक मधले शिक्षक ज्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरी पण मी जाऊन आलो जिथे जिथे मला या शिक्षकांना दुर्दैव अशा घटना घडल्या तिथे मी जाऊन मला परिस्थिती जाणीव होत्या त्याच्यामुळं ही परिस्थिती जाणीव घेऊनच आजपर्यंत पर्यंत पोहोचलेलो आहे आणि ही okay. जाणीव लक्षात ठेवून सतत कार्यरत राहणार आहे ओके बरोबर ओके यश उद्यावर जरी गेलं तरी ते यश खेचून आणण्यासाठी माझा प्रयत्न राहणार ओके सर थँक्यू थँक्यू खूप वेळ दिला थँक्यू सर थँक्यू थँक्यू